गुजरातमधील प्रकल्पासाठी महाराष्ट्र सरकारकडून एकोणचाळीस कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. गुजरातमधील नॅशनल मेरीटाईम हेरिटेज कॉम्प्लेक्ससाठी हा निधी आहे. सांस्कृतिक विभागाकडून निधी देण्यात येण्याचं समोर येत आहे. हेरिटेज कॉम्प्लेक्समध्ये महाराष्ट्राची स्वतंत्र गॅलरी असणार आहे. गुजरातमधील लोथल या ठिकाणी उभारल्या जाणाऱ्या नॅशनल मेरीटाईम हेरिटेज कॉम्प्लेक्ससाठी महाराष्ट्र सरकारकडून एकोणचाळीस पूर्णांक साठ कोटींचा निधी सांस्कृतिक कार्य विभागाकडून संबंधित निधीची पूर्तता होणार आहे. या हेरिटेज कॉम्प्लेक्समध्ये महाराष्ट्राची स्वतंत्र गॅलरी असणार आहे आणि गॅलरीमध्ये महाराष्ट्रातील आरमाराविषयी आणि इतर ऐतिहासिक बाबींचा शोकेस करण्यासाठी राज्य सरकारकडून हा निधी देण्यात येतोय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे. ओमकार, गुजरातमधील प्रकल्पासाठी महाराष्ट्र सरकारकडून एकोणचाळीस कोटींचा निधी देण्यात येतोय.
एक्झॅक्टली अमित, गुजरातमध्ये हा प्रकल्प होणार आहे. सांस्कृतिक कार्य खात्याकडून या संदर्भात निधीची पूर्तता करण्यासंदर्भात सरकारने अध्यादेश काढलाय. गुजरात या ठिकाणी एक कॉम्प्लेक्स उभं राहणार आहे मेरीटाईम, आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये एक महाराष्ट्राची गॅलरी असणार आहे, जिथे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या हेरिटेज गोष्टी असतील किंवा समुद्र आणि कोस्टल भाग याच्याशी संबंधित काही जुने दस्तावेज असतील किंवा त्या संदर्भातल्या कोणत्या वास्तू असतील त्यांच्या प्रतिकृती करायच्या असतील, या सगळ्या गोष्टी तिथे उभ्या करण्यात येणार आहेत. याशिवाय आपला जो आरमाराचा सगळा वारसा आहे तो सुद्धा तिथे सगळा चित्ररूपी उभारण्यात येणार आहे आणि यासाठी राज्य सरकारने गुजरातमध्ये हा प्रकल्प होतो त्यासाठी निधी मंजूर केला आहे.
नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.